नमस्कार मंडळी, आज गुळानी घाटामध्ये डोळ्याचे पारणं फेडणारी बारी झाली. हिंद केसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर. आज मन्या गेल्यानंतर न पहिलीच बारी होती राजूशेठ वसंतराव जवळेकर यांची आणि आज कांद्यावरचा शंभू जोकाटामध्ये घेतला. अतिशय डोळ्याची पारणं फेडणारी बारी होती. खऱ्या अर्थानं आज नानांचा वाढदिवस पण आणि आज एक प्रकारे मन्यानी दिलेला आशीर्वाद मानायला लागेल. आणि आज गोट्यावर आलेलो आहे, तर आज नानांचा वाढदिवस आहे, तर आज नानांबरोबर केक कापून आज त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. घाटाचा राजा पण आहे आजच्याला. आणि आज नानाला काय वाटते पहिल्यांदाच बारी झुकली त्याबद्दल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी. व्हिडिओ चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
तर मंडळी, आत्ता आपण आहे सप्तहिंद केसरी मन्याबाईच्या गोट्यावरती आणि पाहू शकता आहे मन्याबाईचं स्मारक. ही आहे सप्तहिंद केसरी मन्याबाई यांची दावण आणि हिंद केसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांची हिंद केसरी दावण आणि हिंद केसरी दावणीतील हे हिंद केसरी पकडे पाहू शकता. आज कांड्यावरती जो शंभू होता तो आज गुळानी घाटामध्ये जुकाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारी केली. खरंच वाटलं नव्हतं, आज डोळ्याची पारणं फिरली शंभूनी आणि अक्षरशः घाटामध्ये टाळ्या झाल्या. ही नवीन खरेदी होती मोन्या आणि आज मोन्या खरंच अक्षरशः कांद्यावरती एक नंबर पाहताना दिसला आपल्याला. त्याच्याबरोबर होता तो सर्जा आणि हे आहे ते जुने हिंद केसरी पकडे. पाहू शकता हा जुना हिंद केसरी पकड्या लहान गेवाला, हा जाईन त्या घाटामध्ये कांड्यावर पाहताना आपल्याला दिसत होता. नाना, सर्वात प्रथम वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज मन्या गेल्यानंतरचा पहिलाच घाट होता, काय वाटले मन्यानंतरच्या पहिल्या घाटामध्ये?
देवाने साठवजेवाने गिफ्ट दिला आज, म्हणजे आज अपेक्षा नसताना आम्ही शंभूचा प्रयोग केला, परमेश्वराने त्याला आम्हाला साथ दिली, घाटाचा राजा झाले आणि जे 1.5-2 महिने सगळे जे प्रेक्षक वाट पाहत होतो सगळ्यांची तलब भागली. त्यामुळे साठवजेवाच्या कृपेने चालू झालं. देवा महादेवाने आम्हाला साथ दिली, खंडोबाची साथी, मारुतीरायाची, परमेश्वराने हाय तिथं परत जाग्यावर गाडा चालू केला. त्यामुळे परमेश्वराचे लय धन्यवाद. आणि सगळे मित्रमंडळी सगळे आमची वाट पाहत होती, कधी येतात कधी येतात. देवाच्या यात्रेच्या वेळेस आता म्हणलं 6 महिना काय करायचं नव्हतं, यात्रा जवळ आली होती, त्यामुळे आम्ही यात्रेच्या मुहूर्तावर आणि मनाने पण सगळे त्याची शान राखली.
शंभू जोकाटामध्ये का घ्या वाटला तुम्हाला?
आता बैल नसल्यामुळं आम्हाला पर्यायच नव्हता राहिला ना, पर्याय नसल्यामुळं शंभू म्हणलं टाकू चौकटात आणि मन्याचे काय त्याला आशीर्वाद लाभले तर म्हणलं होईल सक्सेस. तर मन्याने त्याचे आशीर्वाद त्याला दिले आणि सटवाईचे आज प्रसाद आम्हाला भेटला, गिफ्ट भेटली, घाटाचा राजा पण झाली पहिल्याच घाटात.
आज गडाळ्या पाहून काय वाटलं तुम्हाला?
अति आनंद झाला, अति म्हणजे न सांगण्यासारखा आनंद झाला की मन्या गेल्यापासून आज 1.5-2 महिने आम्ही घरी होतो, त्याच्या दुःखातून आणि पहिल्यांदाच घड्याळ बघितलं, अतिशय आनंद झाला.
शंभू आता परत बलमा बरोबर पाहायला भेटन का घाटात आम्हाला?
हो, भरपूर बलमाबरोबर पळण, सगळ्यांबरोबर पळण. आज तुम्ही बघितलं पाहताना बैल चांगला पळतो, त्यामुळे काय अडचण नाही.
नाना आज काय वाटतंय, मन्याची जागा चालवेल का शंभू तुम?
हो, मन्याने पण पहिल्यांदाच आम्ही आज तसं मन्याचं जागा कोणी भरू शकत नाही, आज तो परमेश्वर अवतार होता, पण त्याच्या आशीर्वादाने गाडा आमचा एक नंबरमध्ये राहील, आज आम्हाला त्याची जाणीव झाली.
आणि आज पहिल्यांदा मन्या जोकाटामध्ये नाही, राजू शेठ वसंतराव जवळेकर या बारीमध्ये आज मन्या नव्हता, आजच्या भावना काय सांगतात?
मन्याचंच दुसरं रूप आज शंभू भेटला आम्हाला. आज गुळानीचं देवाची आज यात्रा होती, आमची काय परंपरा चालू होती ती देवाने खंडित नाही होऊन दिली, त्याची जागा मन्याची भरून काढली. मन्याची जागा भरून निघणार नाही, पण त्याच्या रूपाने आम्हाला शंभू भेटला, त्यामुळे सगळे आज आनंदी झालेत.
आता आपली नवीन खरेदी पडलेलं आहे, या कधी रिहर्सल मध्ये कधी पाहायला भेटेल?
थोड्या दिवसात चालू होणार राहते त्या.
आजपर्यंत ना फक्त सोशल मीडियावर बघत होतो, म्हणजे नानांना बघत होतो, माणिक मामाला बघत होतो, तिकडं अशोक मामा गेले सांगू बरोबर त्यांना बघत होतो. परंतु ना म्हणजे आज गुळानीच्या यात्रेला आलो आणि योगायोग असा की आमचं पेट्रोल संपलं आणि पेट्रोल घेण्यासाठी इथं आलो आणि इथं आलो, पण मी दोन वेळा इथं आधी गोटे येऊन गेलो, पण मला कधी मामा भेटले नाहीत आणि कधी नाना भेटले नाहीत. मामा दिसायचे फक्त झोपणी टाकताना आणि शेखर दादांच्या यूट्यूब चॅनलवरती का नेहमी दादांचा व्हिडिओ, नानांचा व्हिडिओ. पण आज योग असा की नाना आणि मामा दोघे भेटले आणि त्यासोबत आज योग असा की शेखर दादा व्हिडिओ घेतात, त्यामुळं म्हणजे नाना तुमचा वाढदिवस ना मी माझ्या आयुष्यात परत कधी विसरणार नाही. आणि की म्हणजे हा दिवस माझ्या लक्षातच राहणार नेहमी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की म्हणजे बैलगाड्या क्षेत्रात अनेक माणसं आहेत, पण इतका संयमी माणूस, इतकी मोठी उंची असताना आणि तितकी मोठी असताना म्हणजे अनुभव कधी आला माहिती का, जवळेकर कुटुंबाचा अनुभव कधी आला की लोणीकंदला यात्रा होती आणि लोणीकंदला 3-4 दिवसाची यात्रा होती आणि न भूतो न भविष्याची एवढी मोठी पहिल्यांदा गर्दी झाली. आणि गर्दी झाल्यानंतर काय झालं की कांड बिचकलं आणि कांड बिचकल्यानंतर काय झालं की बारी थोडी बाहेर गेली, फायनलला बारी बाहेर गेली. आणि त्यानंतर जी ग्रीप घेतली ना जवळकर कुटुंबांनी फार मोठी लक्षात बघ, जसं कारेगाव चालू केलं, हे गेलं तर, आणि त्यानंतर मनाने सुद्धा कधी बघितलं नाही आणि परत जवळकर कुटुंबाने सुद्धा बघितलं नाही. मग थोरांदळीपासून जो घाट चालू झाला तर अगदी वडगाव कांदळीचं रेकॉर्ड असेल हा लक्षात, पण हे मोठमोठे सगळे रेकॉर्ड केले. आणि त्याच पद्धतीने म्हणजे जितक्या पटीने नाव नानांचं वाढलं तितक्याच पटीने नानांनी संयमी आणि शांतपणे घेतलेले.
ह्या पद्धती हे नानांचं खास मोठं वैशिष्ट्य आहे की संयमी आणि शांतपणा. म्हणजे प्रत्येक तरुणाने ना तो आदर्श घेतला पाहिजे की नानांचा स्वभाव जो आहे ना तो प्रत्येक तरुणाचा स्वभाव असला पाहिजे. नाना तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्ताने इतकंच म्हणन की तुमच्यातले काही जे गुण आहेत, तुमचे जे 10 गुण आहेत, ते दोन गुण जरी आमच्यामध्ये आले ना तर येण्या काळात आम्ही फार मोठी प्रगती करू शकतो. हा तुम्हाला देतो, कारण तुमच्या आयुष्यातला संघर्ष ना मला नेहमीच मला केळीच्या पानासारखा वाटायला लागतो, हा बाबळीच्या पानासारखा कधीच वाटत नाही. कारण ज्यावेळेस एखादं वादळ येतं त्यावेळेस बाबळीचे पानं स्वतःला मिटून घेतात, पण केळीचं पान स्वतःला मिटून घेत नाही. ते स्वतःच्या आयुष्याच्या चिंधड्या चिंधड्या होता, केळीचं पान फाटत फाटत जातं, पण त्या संघर्षाला सामोरं जातो. मग तो बैलगाड्यातल्या प्रत्येक संघर्षाला, प्रत्येक आव्हानाला, म्हणजे आज तुम्ही आज गुळानीमध्ये यात्रा होती आणि सगळ्यांना आश्चर्य होतं की आज कोण गुळानी ते, म्हणजे गुळानीत हांड्या येणार आहे का दुसरा कोणी येणार आहे. म्हणजे कधीच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे कधीच चाट ओपन नसती आणि मी सकाळपासून चाट ओपन केलं होतं. आणि जवळकरांची वारी म्हणून का आज गुळानी यात्रा सकाळपासून का चालू व्हायच्या आसपासून 1000 व्ह्यूज होते, 1000 व्ह्यूज. आज जशी बारी येते जशी बारी आहे, हारणे येणार आहे, कोणते वजीर आहे, कोण म्हणते बलमा आहे. म्हणजे ही जी आतुरता आहे ना ही केली ना, ही फक्त तुझ्या संयमामुळे आणि शांतमुळे. आज प्रत्येक माणूस हा जवळेकरांचा फॅन आहे, नानांचा फॅन आहे. हा लक्षात, हा बैलांचा फॅन नाही, हा नानांच्या स्वभावाचा फॅन आहे. नाना तुम्हाला वाढदिवसात तुमचा स्वभाव असाच टिकून राहावा, तो टिकून राहील इतकं शाश्वत आत्मविश्वास आम्हाला आहे आणि तो विश्वास आणि ते गुण हे आमच्यामध्ये यावेत ह्या वाढदिवसाने बोलतो. मी आळेफाट्याहून इथं आलो, तुम्ही मला सगळे भेटलेत, ही गोष्ट माझ्यासाठी फार मोठी आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आयुष्यात तुम्ही खूप मोठे व्हा आणि तुमच्या आशीर्वादाने सुद्धा आम्ही सगळे मोठे होऊ. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव अरुण नारायण निगोट,
गाव कोणतं?
गाव मनसर, पण राहायला खेडला आता सध्या.
आज घाटामध्ये राजू शेठ वसंतराव जवळेकर यांची बारी मन्या गेल्यानंतर न पहिल्यांदा गुळानी घाटामध्ये देवाच्या दारामध्ये आज बारी पळाली आणि आज खऱ्या अर्थाने डोळ्याची पारणं पेळली बारीने. खरंच अक्षरशः आहे ना, ज्यावेळेस आम्ही शूटिंग करीत होतो अक्षरशः अंगावर शहारे आलते की बारी काय होती नक्की. शंभूला पहिल्यांदा जो कटाळ घेतलं कांड्यावरनं, तुम्ही पण घाटामध्ये जर असेल तर बारी पाहिली असेल तर काही सांगसान बारीबद्दल आणि मन्याबद्दल नानाबद्दल काय सांगसान आज?
मला एवढं सांगता येईल की हा जो महान नंदी आहे, त्याचेच आशीर्वाद त्या शंभूला भेटले आणि त्याच्याच वेगाने, अतिशय वेगाने पळणारा बैल मला पाहायला मिळाला आणि थोडीफार त्या मन्याची आठवण झाली, पण त्यांनी एक नंबरमध्ये बारी केली, त्यामुळे फार मोठं समाधान मिळालं.
सप्तहिंद केसरी मन्याच्या काय आठवणी तुम्ही पाहिल्या असतील त्या?
हो हो, मी अनेक आठवणी प्रत्येक वेळेला नानांच्या बरोबर त्या सब मन्याबरोबर होतो. त्याची म्हणजे पळण्याची एवढं स्पीड होतं, चित्त्यासारखं स्पीड आणि नजर. जर आम्ही मुलांना शिकवतो, मी शिक्षक, की एका लाईनमध्ये पळा, पण त्या बैलाला कधी सांगायच लागणार बाबा लाईनमध्ये, त्याच्याकडून मला सुद्धा शिकायला मिळालं आणि तेच मी मुलांना शिकवतो. त्या बैलाचं काहीतरी गुण घ्या बाबांनो, एका लाईनमध्ये बैल पळतो त्याच रेषेत तुम्ही पळावं तरच तुम्ही यशस्वी व्हाल. त्या बैलाकडून शिका आणि मी बी शिकलो त्या बैलाकडून.